Hello hello Shri Vitthal. Ramakrishna Hari.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साधने.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी.
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा माधव आवता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा मा सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुख
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
सेवे लागी सेवक झालो
सेवे लागी सेवक झालो,
तुमच्या लागलो निज चरणा.
तुमच्या लागलो निज चरणा.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा. अहो अवेरू.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू.
सहजरिडी उदकी वह्या
सहजलिळे उदकी वया
तुम्ही रक्षिलिया निज सत्ते.
तुम्ही रक्षिलिया निज सत्ते.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू.
अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू.
निळामणे धराल हाती
निळामणे धराल हाती
तरी द्याल मती निरुपम तरी द्याल मती निरुपम. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू.
तरी द्याल मती निरुपम तरी स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू.
अहो विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो
सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो
सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
मनुष्याकृती
राघवे ख्याती केली. शिळा शिखरे सागरी तारे.
तुका
स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी. जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्म लोकी.
तुझी
तुझी उपमा नाढळे इहलोकी.
भवसिंधुसी
बांधिला सेतु जेणे.
अनाथादिना
कारणे तुकयाने.
तुका
भासला मानवी वेशधारी. परिहालिला विग्रही निर्विकारी. स्वये श्रीहरी व्यापकू सर्व जीवा.
तुका
तोची तो हा परब्रह्म ठेवा.
जया
पूजिले आदरे पांडुरंगे. विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनुमान
दिव्य रूपीच केली न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली, न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली.
न त्यागी न त्यागी लोकासी. पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई सद्गुरु बालाजी महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. मुक्ताबाई की जय. की जय.
श्री संत नरहरिनाथ महाराज सद्गुरु जोग महाराज की जय.
नरहरिनाथ महाराज की जय. की जय.
पान नंबर चारशे अठ्ठावीस, अभंग क्रमांक तेवीसशे एक, दोन हजार तीनशे एक. बुद्धिहीना जड जीवान को देवा उपेक्षु परिसावी
परिसावी हे विज्ञापना आम्हा दीना दासांची.
चिंतोनिया आले पाय त्याची काय वंचना. तुका म्हणे
तुका म्हणे पुरुषोत्तमा करा क्षमा अपराध.
मनवणे काकुलती येतो पुढत पुढती तुमची
तुमचे या असे हाती कमळापती भांडार.
फेडू आले ती दरीज तरी न लगेची उशीर.
पुरे अभय कर टाया टावरंकासी.
कोठे न गाडी धाव याजसाठी ते जिरिहाव.
घेऊने दिवाव मना केला विरोध.
हे कारणांच्या गुणे काळ तो येणे.
तुमच्या कीर्तने तुका तुम्हा जागवी.
बहु नावे ठेवली स्तुतीची आवडी बहुत या गोडी आली रसा.
बहु सोसे सेवन केले बहु अस बहु झाला दिस घुमट्याचा.
बहुता पुरला बहुता उरला बहुताचा केला बहु नट.
बहु तुका झाला निकट वृत्ती बहु काकुलती येऊनिया.
लोकी अमावस्ती तेथे पेणे उदासीन तेने देह भावे.
कार्यापुरते कारण मार्गी उल्लंघुनी वेगी जावे स्थळा.
सोंग संपादने चालवितो व्यवहार अत्यंती आदर आदर नाही गोवा.
तुका म्हणे वेचलावेला संचिता होईल घेता देता लाभ कोणा.
रोज कीर्ती जमा धरुणी सकळ कथा विला काळ वरावरी.
नाही होत जाड्या पाड्याचे लिगाड उजराती गोड सेवा रोजो.
चोरासाठी रथ बदल अट्टास्य जळोजिने दास्य बहुतांचे.
निर्भर मानसी साल जाड्यापासी गुंफो नेणे.
त्रिविध कर्माचे वेगळाले भाव निवडून टाव दाखविले.
आर्याचा जाडा राहिल्याचा ठाव सुख तो गौरव संता अंगी.
हिशेबे आले ते सकळाचे प्रमाण तेथे नाही आन चालू येत.
तुका म्हणे नाही पाप पुण्य कंती जाड्याची हुजुती आता आली.
साखरेचे नाम घेता कडे गोडी तैसी आम्हा जोडी वैष्णवांचे.
मोक्ष गाठी असे ठेविला बांधोनी सोसतो भजनी आवडीचा.
भोजनाची चिंता माय वाहे बाळा मातरी खेळावरी चित्त.
तुका म्हणे आम्ही देह उपकारे गाऊ निरंतर नाचो लागो.
सुखे घेऊ जन्मांतरे कबरे लोकी.
पंढरीचे वार करी होता थोरी जोडी हे.
हे तो आले अनुभवा पावे जीवावरुनी.
तुका म्हणे केला त्याग सर्व संग म्हणूनी.
करू जाता सन्निधान क्षण जन पालटे.
आता गोमटे ते पाय तुझे माय विठ्ठले.
हरिदासाचा समागमंगी प्रेम विसावा.
तुका म्हणे ची मन इच्छा दान मागतसे.
चिरमागे तयार आहे तेची वाडी पादानी गदडी अशा नावे.
समयो जाणा समयो जाणा भलते नाणा भलते ते.
अमंगळवाणी वदवी मंगळी अशुभ मंगळी शोभन.